एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. आता तुमचं संपूर्ण लक्ष स्वतःकडे द्या. मी शांत आहे. माझं मन स्थिर आहे. माझ्या श्वासासोबत शांती येत आहे. मी शांत आहे. माझ्यात आत्मविश्वास आहे. माझ्या विचारांमध्ये प्रचंड शक्ती आहे. मी स्वतःवर प्रचंड विश्वास ठेवते. मी सक्षम आहे. मी कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकते. मी स्वतःला स्वीकारते. मी सक्षम आहे. माझं मन माझ्या ताब्यात आहे. मी शांतपणे निर्णय घेते. मी आतून स्ट्रॉंग आहे. मी आतून खूप जास्त स्ट्रॉंग आहे. एक हलका श्वास घ्या आणि हसत हसत पुढे चला, कारण आयुष्य खूप सुंदर आहे.